भक्तीच्या महासागराची आई कलावती आई चरित्र भाग 16. सद्गुरुनाथ माझे आई मजला ठाव द्यावा पायी. जगात सद्गुरू जसे दुर्लभ त्याचप्रमाणे मुमुक्ष देखील अत्यंत दुर्लभ. मुमुक्षू जसा सद्गुरूच्या शोधात असतो त्याचप्रमाणे सद्गुरूही मुमुक्षूंच्या शोधात असतात. स्वामींचे ते शब्द कानी पडताच रुक्माबाईंचे हृदय प्रेमाने भरून आले. त्यांच्या नयनावाटे अश्रूंचा पूर लोटला. किंचित काळ त्या स्तब्धच उभ्या राहिल्या. पुढे वेळ पाहून आपल्याला सेवा देण्याबद्दल त्यांनी महाराजांच्या पुढे इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा चल तर असे म्हणून बांधकाम चाललेल्या ठिकाणी ते त्यांना घेऊन गेले. दर्शनाला आलेली मंडळी महाराजांच्या आज्ञेनुसार बांधकामाच्या ठिकाणी थोडे ना थोडके काम करून मगच घरी परतत असत. रुक्माबाईंना पण महाराजांनी त्याच ठिकाणी गवंड्याच्या हाताखाली विटा, चुनाई देण्याचीच सेवा दिली. त्यांची सेवेची वेळ सकाळी 9:30 ते 11:30 व दुपारी 2 ते 4 अशी होती. रुक्माबाई आपल्या वाटणीला आलेली सेवा अत्यंत उत्साहाने व प्रेमाने करीत असत. त्यांची ती सेवा पाहून एके दिवशी पद्मावती भटकळकर या महाराजांना उद्देशून म्हणाल्या, महाराज, रुक्माबाई एकसारखे उन्हात उभे राहून रोज काम करीत असते तरी एक दिवस सुद्धा तिने दमल्याप्रमाणे सुस्कारे टाकलेले किंवा तोंड वाकडे केलेले मला दिसून आले नाही. इतराहून तिचे वागणे काही निराळेच दिसून येते. तेव्हा ज्याचे अंतर तापलेले असते त्यालाच बाहेरचा ताप जाणवतो. ज्याचे अंतर शीतळ झालेले आहे त्याने हाती घेतलेल्या प्रत्येक कामात त्याचे मन परिपूर्ण रममाण होते. त्यामुळे त्याला तिळमात्रही बाहेरील तापाची बाधा होत नाही असे महाराजांनी त्यांना उत्तर दिले. एका महिन्यानंतर रुक्माबाई हुबळीला सिद्धारूढ स्वामींच्या मठात असल्याची बातमी त्यांच्या मामांना कळाली, म्हणून त्यांची समजूत घालून त्यांना घरी परत घेऊन जाण्याच्या उद्देशाने ते सीतामाई व रुक्माबाईंची दोन्ही मुले यांना घेऊन एके दिवशी मठात आले. त्यांच्याबरोबर रुक्माबाई मावशी, मावसा व इतर बरोचशी आप्तेष्ट मंडळी पण होती. प्रथम त्यांनी रुक्माबाईंचा मोठा मुलगा बाळकृष्ण यास शिकवून त्यांच्याकडे पाठविले. तो धावत धावत त्यांच्याकडे आला आणि तोंडावर हात फिरवीत लढीवाळपणे, आई, चल की आमच्याबरोबर. तू इकडे राहिलीस तर मी पण तुझ्याजवळ राहणार. आजीने मामानी कोणी बोलावले तरी मी जाणार नाहो असे म्हणून जवळ बसून राहिला. आपल्या प्रेमाच्या ओढीने आपली माणसे येथवर आली आहेत याचा आनंद होण्यापेक्षा आपण स्वीकारलेल्या मार्गातील ही एक अडचणच आहे असे त्यांना वाटल्यामुळे एकही शब्द न बोलता डोळे मिटून रुक्माबाई स्वस्थ बसून राहिल्या.
येऊन एक तास झाला तरी रुक्माबाईंनी आपली चौकशी केली नाही म्हणून त्या सर्वांना राग आला. पुढं रुक्माबाईंना उद्देशून मामा म्हणाले, बाळ, तू येथ परमार्थ साधण्यासाठी राहिलीस खरी, पण लोक विनाकारण आम्हाला नामवे ठेवीत आहे. तुझ्यामुळे आम्हावर माना खाली घालण्याची पाळी आली आहे. तेव्हा तू आमच्या बरोबर चल. मठात राहण्याचा तुझा हट्टच जर असेल तर खुशाल तू रहा, पण आम्ही तुझ्या सम्याला उपयोगी पडणार नाही किंवा तुला खर्चाला एक पै देणार नाही हे मात्र लक्षात ठेव. ते ऐकून रुक्माबाई म्हणाल्या, मी भिक्षा मागेन परंतु मला मदत करा म्हणून कधीच तुमच्या दारात येणार नाही. त्यावर मामा पुन्हा रागारागाने म्हणाले, तू आजारी पडलीस तर तुला कोण पाहणार? कितीतरी दवाखाने पडले आहेत, असे रुक्माबाईंनी सांगितले. तेव्हा मामा रागाने लालबुंद झाले व थरथर कापत, मेलीस तर तुला कोण उचलणार, असा त्यांनी पुन्हा प्रश्न केला. तेव्हा मेल्यावर ना कोणी उचलू देत नाही तर कावळे कुत्री खाऊ देत, त्याची तुम्हाला कशाला काळजी? देवाची इच्छा जशी असेल तसे होईल, असे रुक्माबाईंनी शांतपणे त्यांना उत्तर दिले. याप्रमाणे समजावणी, विनवणी, दरडावणी अशा सर्व साधनांचा त्यांनी उपयोग करून पाहिला, पण त्याचा काहीच परिणाम त्यांच्यावर झाला नाही. मोठा मुलगा 2 वर्षांचा आणि धाकटा मुलगा 4 महिन्यांचा यांचा मायामोहही रुक्माबाईंचा निर्धार विचलित करू शकला नाही. क्रमशः चरित्र आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.